नाव APJ Abdul Kalam व आमच्या प्रोजेक्टचे नाव ग्रीन एनर्जी.
आणि आपल्या घरामध्ये कधी आपल्याला नोकरीला, कोणाला शेतीमध्ये जायचं असेल आणि आपल्या कपड्याला विस्त्री नसेल किंवा स्वयंपाक करायची गरज असेल, तेव्हा आपल्या घरी लाईन नसली की मग आपल्याला प्रॉब्लेम येतो की आता करायचं काय. त्याच्यामुळे आता सोलार पॅनल असले की आपल्याला स्वतःची वीज निर्माण करता येते. आणि तसं की आपल्याला माहीतच आहे की आपल्या सर्वांच्या इथं इलेक्ट्रिक बाईक्स, कार्स येत आहेत, तर त्याच्यानंतर आपल्याला ती कार पण चार्जिंगला करता येते, स्वतःची वीज निर्माण होते. त्याच्यामुळे कोणावर अवलंबून राहायची गरज नाही.
आपल्या शेतामध्ये सोलार पॅनल आले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला स्वतःची सूर्याच्या प्रकाशामुळे आपल्याला पाणी निर्माण करू शकता आहे.
आणि आपल्याला जर आणखी उद्योगासाठी जर वीज पाहिजे असेल तर आपण सोलार पॅनल, आपण जास्तीत सोलार पॅनल त्याच्यापेक्षा जास्त वीज निर्माण करू शकतो, ज्याच्यामुळे काय होईल, प्रदूषण पण नाही होणार.
व्हिडिओ तयार करावा लागते मस्त.
आपण आता गाड्यामध्ये जे गाड्या वापरतो त्याच्या पेट्रोलमुळे खूप प्रदूषण होते. मग जर आपण चार्जिंगवरच्या गाड्या जर वापरल्या तर मग ते प्रदूषण देखील कमी होते आणि आपल्या पर्यावरण पुन्हा चांगलं राहतं. आणि वाऱ्याच्या सहाय्याने पण आपण वीज निर्माण करू शकतो. पवनचक्कीद्वारे आपण वाऱ्याच्या सहाय्याने वीज निर्माण करतो. आणि शेतकऱ्यांसाठी तरी फार महत्त्वाचं आहे, कारण की दिवसा लाईट असल्यामुळे आपल्याला संध्याकाळी भिजवायला जावं लागतं. त्याच्यामुळे काय होते, एक तर सकाळी काम करायचं आणि संध्याकाळी तर सुखाची झोप पण नाही. मग त्याच्यामुळे आपण जर सौर पॅनल वापरले तर आपल्याला दिवसा वीज निर्माण होते आणि आपण दिवसा शेती भिजवू शकतो.
राधिका गजानन जाधव आणि आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे डिझास्टर मॅनेजमेंट, म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन. त्याच्यात आम्ही तीन मुद्दे वापरले. अर्थक्वेक म्हणजे समजा जर भूकंप जर झाला तर हे आले आणि असे बजर वाजेल, ज्यामुळे की कळेल की आता अर्थक्वेक झाला आहे, म्हणून आतील लोकांना सुरक्षित बाहेर पडता येईल, ते सुरक्षित ठिकाणी जाऊन उभे राहतील. हे फायर डिटेक्टर आहे. जर समजा फायर झाला तर हे बजर वाजते, त्याच्यामुळे कळेल की आता फायर झाला आहे म्हणून. म्हणून जास्ती आग वाढायच्या आधी कळते आणि लोकांना कोणतीच इजा होणार नाही, ते बाहेर जातील आणि लगेच फायर ब्रिगेडला बी फोन लावतात. हे फ्लड अलर्ट आहे. त्याचा उपयोग आपण घरातील टाकीवर केला. समजा घरातली जर टाकी भरली, घरातली टाकी भरली तर ते पुढं ते बजर वाजते, म्हणजे की पाणी वेस्टही जाणार नाही आणि लगेच कळेल.